आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली. जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत पडळकरांनी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ही टीका केली आहे. टीका करताना पडळकरांनी जयंत पाटलांचा एकेरीही उल्लेख केला, तर जयंत पाटलांवर गंभीर आरोप केले. या टीकेमुळे पडळकरांना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा विसर पडलाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस गोपीचंद पडळकरांना आवरणार तरी कसं, असा प्रश्न उपस्थित होतोय.
पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
आणि या सगळ्याबाबत प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, स्वागत आहे ABP माझामध्ये. खरं तर